nagar parishad प्रशासन संचालनालय महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस राबवली जाणार आहे आणि यासाठी पाहू शकता दीडशे दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत तीन हजारपेक्षा जास्त जागांसाठीची गट क आणि गट ड संवर्गातील मेगा सरळ सेवा पदभरती प्रक्रिया साठीची सूचना या अगोदर जाहीर करण्यात आली होती. दीडशे दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत पंच्याहत्तर हजार मेगा भरती विविध विभागांतर्गत राबवली जाणार आहे आणि या अंतर्गतच पाहू शकता nagar parishad संचालनालयाच्या ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर पाहू शकता या संदर्भात एक नवीन अपडेट, थोडक्यात एक महत्त्वाची शॉर्ट अपडेट प्राप्त झाली आहे की कोणकोणत्या परीक्षा, कोणकोणती पदांची परीक्षा ही राबवली जाणार आहे, जी जाहिरात जी आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला येणार आहे. तर यामध्ये एम पी एस सीमार्फत कोणती पदे घेतली जातील म्हणजे परीक्षा घेतली जाईल आणि T C S I B P एसद्वारे कोणती परीक्षा घेतली जाईल, तर या संदर्भातली अपडेटनुसार पाहू शकता पदांची श्रेणी, त्याची पदे आणि रिक्त जागा आणि भरती प्रक्रिया कोणत्या कंपनीमार्फत कोणामार्फत राबवली जाईल या संदर्भातली माहिती पहिल्यांदा पाहू शकता. राज्य संवर्गामधील जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये कोणती पदे आहेत तर कर निर्धारण व प्रशासकीय सेवा एकूण सातशे तेवीस रिक्त जागा यामध्ये आहेत. यानंतर न पाहू शकता लेखा परीक्षण, लेखा व लेखा परीक्षणसाठीचे एकशे शहाण्णव ह्या जागा आहेत. त्यानंतर न पुढे राज्य संवर्गामध्ये अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत, संगणक आणि पाणी पुरवठा सहाशेपेक्षा जास्त रिक्त जागा आणि हे सरळ हे सगळी जी पदे आहेत ही एम पी एस सीमार्फत भरली जातील. म्हणजे एम पी एस सीमार्फत यासाठी अर्ज करण्यासाठीची जी लिंक आहे जाहिरात जाहीर केली जाईल आणि एम पी एस सीमार्फत कर निर्धारण, त्याचबरोबर लेखापरीक्षण आणि अभियांत्रिकी सेवा, इंजिनिअरिंग जे असिस्टंट असतात, स्थापत्य अभियांत्रिकी असेल, विद्युत असेल, यासाठीची एम पी एस सीमार्फत घेतली जाईल. सहाशे आणि सातशे पाहू शकता तेराशे जवळजवळ, यामध्ये पंधराशेच्या जागा आहेत, हे एम पी एस सीमार्फत ही परीक्षा राबवली जाईल. त्याच्यानंतर पाहू शकता सरळ सेवा पदभरती प्रक्रिया आहे नगर परिषदची गट क आणि गट ड संवर्गातील या दोन्ही संवर्गांसाठीची जी पदे आहेत प्रमुख पदे पाहूयात. वरिष्ठ लिपिक आहे, लिपिक आहे, वायरमन आहे, जोडारी, उद्यान सहाय्यक, पंपचालक असेल, वाहन चालक आहे, शिपाई आहे, ते इतर जे बाकी सगळी पदे आहेत यामध्ये पाहू शकता पंचवीसशेपेक्षा जास्त पदे असू शकतात. याबद्दलचे रिक्त पदांची नोंद आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, पण पाहू शकता पंचवीसशेपेक्षा जास्त पदे इथे असणार आहेत आणि यासाठीची जाहिरात जी आहे हे टी सी एस किंवा I B P एसद्वारे जाहीर केली जाईल. टी सी एस किंवा I B P एसद्वारे घेतली जाईल. शक्यतोवर टी सी एसकडून घेण्याची शक्यता जास्त आहे, कारण विविध सत्रांमध्ये परीक्षा घेतली जाईल आणि पंधरा जुलैला ही जाहिरात येणार आहे. अत्यंत पाहू शकता महत्त्वाची अपडेट असणार आहे नगर परिषदची गटका आणि गड्ड संवर्गातील सरळ सेवा पद भरती या भरती प्रक्रियेसाठीचीच आपण वाट पाहत आहोत. पाहू शकता पंधरा जुलैला ही जाहिरात येणार आहे आणि टी सी एस किंवा I B P एसद्वारे ही भरती परीक्षा घेतली जाईल. शक्यतो जास्त शक्यता सिक्स्टी साठ ते सत्तर टक्के जी शक्यता आहे हे टी सी एसमार्फत होण्याची शक्यता आहे. यानंतर ना पुढे अग्निशमन सेवा हे सुद्धा राज्य संवर्गा अंतर्गत येत आहे, राज्य संवर्ग भरती. त्यामुळे चारशे नऊ पदांसाठीची ही भरती प्रक्रियासुद्धा M P S M P S सीमार्फत घेतली जाईल. तर अशा पद्धतीने आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची nagar parishad गट क आणि गट ड संवर्गाची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी पंधरा जुलैला जी जाहिरात येईल, शक्यतो जास्त चान्सेस जे आहेत हे टी सी एसमार्फत होण्याची शक्यता आहे. I B P एसद्वारे सुद्धा घेतली जाऊ शकते, पण टी सी एसकडून जास्त घेण्याची शक्यता आहे. या पद्धतीने जी विविध पदे आहेत पंचवीसशेपेक्षा जास्त यासाठीची जाहिरात येणार आहे. त्या जाहिरातीसाठी आपण दहा पंधरा जुलैपर्यंत वाट पाहत आहोत. तर या संदर्भात अशाच दररोज नवीन नवीन अपडेट आपल्याला मिळत आहेत. nagar parishad bharti प्रक्रियेसंदर्भातल्या या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट, पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.